जय लक्ष्मी माता श्री नवनाथ महा एके दिवशी उर्वशी नामक अप्सरा विमानात बसून भूतलावर चालली होती सायंकाळची वेळ होती सूर्य अस्ताला जात होता त्याने तिला पाहिले त्यावेळी तिचे अनुपम सौंदर्य पाहून त्याच्या मनात तिच्याशी रतिक्रीडा करण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली त्या आवेगाने त्याचा वीर्यपात झाला ते वीर्य आकाशातून खाली येत असताना वाऱ्यामुळे त्याचे दोन भाग झाले त्यांपैकी एक भाग लोमश ऋषींच्या आश्रमातील घटामध्ये पडला त्यापासून अगस्तींचा जन्म झाला योगायोगाने त्याचवेळी कौलिक नामक त्रिकालज्ञानी ऋषी आपले भरतरी नावाचे भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी निघाले होते आश्रमाबाहेर येताच त्यांनी ती भरतरी अंगणात ठेवली आणि कडी लावण्यासाठी दाराकडे गेले तोच सूर्य दुसरा भाग तिथं पडला दार बंद करून आल्यावर त्यांनी ते भिक्षापात्र उचलले तेव्हा ते दिव्य वीर त्याच्या दृष्टीस पडले त्यांना ते एकशे तीन, तीन वर्षांनी कलियुगात द्रुमिल नारायण त्यात संचार करून अवतार घेणार आहेत ही गोष्ट अंतर्ज्ञानाने तात्काळ समजली तेव्हा त्या वीर्याचे अनन्यसाधारण महत्व लक्षात घेऊन त्यांनी ती भरतरी आश्रमात जपून ठेवली पुढे कलयुग सुरू झाले तेव्हा जाणत्या कौलिकांनी ती भरतरी चरावली एका गुप्त सुरक्षित ठेवली योग्य वेळी नारायणांनी संचार करून त्या भरतरीतच अवतार घेतला पुढे नऊ महिन्यांनी तिच्यात एक बालक जन्माला आले त्या पात्राभोवती मधमाशांचे पोळे होते त्यातील मध खाऊनच ते बालक वाढू लागले काही महिन्यांनी ते इतके वाढले की भरतरी अपुरी पडू लागली पुढे पावसाळ्यात एक पर्वत कपार कोसळली तेव्हा उडालेला एक दगड आपटून ती कुजलेली भरतरी जागेवरून खाली पडून फुटली आणि तिच्यातील बालक घरंगळत जाऊन बाहेरील कुरणात पडले व मोठमोठ्याने रडू लागले काही वेळाने हरणांचा एक कळप तेथे आला त्यातील एक गर्भवती हरणीने दोन पाडसांना तिथे जन्म दिला त्यावेळी भरतरीतले बालक व तिची दोन पिल्ले इतकी जवळ होती की हरणीला तेही आपलेच अपत्य आहे असे वाटले तिची पिल्ले तिच्या अंगावर पिऊ लागली पण ते अजान बालकाला तसे करता येईना तेव्हा तिने आपली आचळे युक्ती प्रयुक्तीने त्याच्या मुखात घालून त्याला दूध पाजले तथा दुसरी भरतरींचे बालपण अनेक दिवस हे असे चालले होते ती हरणीसारख्याच ममतेने त्या तिघांचे संगोपन करत होती त्यांची काळजी घेत होती तिचा तिघांवरही जीव होता हळूहळू ते बालक रांगू लागले रडत रडत चालू लागले आणि पुढे दुडदुडू धावू लागले पण मनुष्य संपर्क नसल्याने त्याला बोलता येत नव्हते दोन वर्षांचे झाल्यावर ते चरायला जाऊ लागले कवळे गवत व झाडपाला खाऊ लागले वनचरांमध्ये राहिल्याने त्याला पशुपक्ष्यांची भाषा कळू लागली ते नेहमी आपल्या हरणी मातेच्या बरोबर राहत असे व ती जिकडे जाईल तिकडे जात असे ते पाच वर्षांचे असताना एके दिवशी ती हरिणी आपल्या तिन्ही सुमारास जयसिंग नावाचा एक भट आपल्या पत्नी बरोबर तेथून जात होता आपल्या गायन कलेने राजाची स्तुती करून द्रव्य मिळवणे हा त्याचा पोटा पाण्याचा व्यवसाय होता मार्गाने जाताना त्या दोघांचे लक्ष हरिणी बरोबर असलेल्या त्या तेजस्वी बालकाकडे गेले त्याला पाहून त्या दोघांना मनात ते बालक कोण कुठले त्याचे आई वडील कोठे आहेत असे अनेक प्रश्न उभे राहिले तेव्हा त्याची चौकशी करण्यासाठी जयसिंग पुढे गेला असता हरणी अर्थ आवाजाने ओरडत पळू लागली त्यामुळे सावध झालेले बालकही तिच्या मागोमाग पळाले ते, मागो ते पाहून जयसिंगाने जोराने पाठलाग करून त्याला पकडले व एका जागी उभे करून म्हणाला बाळ घाबरू नकोस तुझे नाव सांग तुझे आई वडील कोठे असतात तेही सांग तू चुकलेला दिसतोस चल मी तुला तुझ्या आईकडे नेतो आपण त्याचे बोलणेच त्याला कळेना तो, तो जीवाच्या भीतीने रडू लागला हरणांच्या भाषेत आपल्या हरणी मातेला हक्का मारू लागला त्यावेळी आपला मुलगा मनुष्याच्या हाती लागलेला पाहून ती हरणी व्यथित झाली होती तिला त्याला सोडवायचे होते पण समोर माणसे असल्याने तिला त्याच्याजवळ जाण्याचे धैर्य झाले नाही मनोमन घाबरलेली असल्याने ती दुरूनच आक्रोश करू लागली जयसिंगाने त्या मुलाला मायेने जवळ घेऊन थोपटले त्याची पुन्हा चौकशी केली पण तो काहीच बोलला नाही तेव्हा तो मुका असावा असा विचार करून त्याने हातांच्या खुना करून त्याला काही सांगता येते का पाहिले पण तो प्रयत्नही फोल ठरला तेव्हा तो पत्नीला म्हणाला रेणुके याला आपण घरी नेऊ व पुढे त्याच्या माता शोध लागला की त्याच्या स्वाधीन करू तिलाही ते पटले पण त्याला खांद्यावर घेऊन तो झपाट्याने गाव वस्तीकडे निघाला त्याला नेताना पाहून हरणी कासावीत झाली व त्याच्या मागून चालू लागली ती करून शब्दात ओरडत होती जवळ येऊन पुन्हा मागे जात होती जयसिंग असेच त्याला वाटत होते तो गाव वस्तीत शिरला तेव्हा मात्र तो आपल्याला परत मिळणार नाही असा विचार करून ती निराशेने माघारी वळली मुक्कामी गेल्यावर जयसिंगाने त्या मुलाला आपल्या पत्नीकडे दिले त्या गावात तो तीन महिने राहिला त्या अवधीत त्या मुलाच्या आईवडिलांचा सर्वत्र शोध घेतला पण त्यांच्याविषयी काही माहिती मिळाली नाही रेणुका त्या मुलाची काळजी घेत होती त्याचे कोड कौतुक करीत होती त्यामुळे तिचे वात्सल्य व वा गावातील माणसांचा सहवास यामुळे त्याची भीती कमी झाली त्याला खाणे पिणे खेळणे इत्यादी मनुष्य व्यवहार समजू लागले तो आई बाबा अशा हाका मारू लागला बोलण्याचा प्रयत्नही करू लागला हळूहळू पूर्वायुष्य विसरून तो विश नवीन जीवनाशी समरस होऊ लागला पुढे जयसिंग भटाने ते गाव सोडले आणि ठिकठिकाणी थीक मुक्काम करत व मार्गामध्ये त्या मुलाच्या मात्यापित्यांचा शोध घेत बिराडासह काशीस आला एके दिवशी त्याला घेऊन तो विश्वेश्वरांच्या दर्शनास गेला असता पिंडीतून आवाज आला या भरतरीनाथ महाराज या आपण अवतार घेतला हे फार चांगले झाले ते ऐकून जयसिंगाला मोठे नवल वाटले त्यावेळी भरतरी नावाचा हा बालक अवतारी महात्मा असून शिवजींच्या परिचयातला आहे हे त्याने ओळखले आणि मोठ्या पुण्यईनेच आपल्याला याची प्राप्ती झाली असे वाटून त्याला अत्यानंद झाला घरी गेल्यावर त्याने ती हकीकत रेणुकेला सांगितली तेव्हा तिलाही नवल वाटले त्या दिवसापासून ती उभयता त्याला भरतरी नावाने हाका मारू लागली त्यांना मुलबाळ नव्हते म्हणून त्यांनी भरतरींनाच आपला मुलगा मानले आणि त्यांचे लालन पालन करू लागले त्या दोघांना त्यांचा इतका लळा लागला की पुढे आई वडिलांचा शोध लागला तर आपल्याला विरह सहन होणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी शोधकार्य थांबवले आणि काशीतच राहायचे ठरवले ते, -ते उदर करू लागले भरतरी लहान असले तरी सर्व प्रकारच्या राजचिन्हांनी युक्त होते गावातील सवंगड्यासह खेळताना ते राजा राणीचेच खेळ खेळायचे त्यात ते, ते स्वतः राजे व्हायचे व इतरांना आपले प्रधानमंत्री सेवक बनवायचे कधी त्यांच्याशी राज्याबद्दल चर्चा करायचे तर कधी लुटापुटीची लढाई करून शत्रूला हरवायचे त्यामुळे त्यांच्याशी खेळताना मुलांना मोठी मौज वाटायची एके दिवशी त्यांनी काठीचे घोडे करून त्यांना पिटाळले आणि गाव वस्तीत सोडून रानात प्रवेशले तेथे -ते भरतरींना ठेच लागली आणि काठी रुपी घोड्यावरून ते खाली कोसळले आपटल्यामुळे त्यांची शुद्ध हरपली आणि प्राण कासावीस होऊन डोळे पांढरे झाले तेव्हा ते मेले असावेत असे वाटून मुले घाबरली त्यांच्या मनात आता हे भूत होऊन आपल्या पाठीस लागतील व सर्वांना खातील अशी भीती निर्माण झाली म्हणून त्यांनी धूम ठोकली आणि चुपचाप आपापले घर गाठले इकडे भरतरींना कसलेही भान नव्हते ते रक्तबंबाळ होऊन एकटेच अरण्यात पडून होते त्यांची अवस्था पाहून सूर्याला रावले नाही त्याचे हृदय कळवळले तो ब्राह्मणाच्या रूपात त्वरेने त्यांच्यापाशी आला त्यांच्या तोंडावर गंगेचे पाणी शिंपडून त्यांना सावध केले थोडे पाणी मग कृपादृष्टी टाकून त्यांच्या जखमा बऱ्या केल्या त्या पूर्ण त्याने त्यांना आपल्या मांडीवर घेतले त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि त्यांना बरोबर घेऊन गावाकडे निघाला त्यावेळी त्यांना जिवंत पाहून त्यांचे सवंगडे घाबरून लपून बसले सूर्याने भरतरींना रेणुकेच्या स्वाधीन केले आणि घडलेली घटना निवेदन करून त्यांची नीट काळजी घेण्यास सांगितले त्यावेळी त्या ब्राह्मणाचे अपूर्व तेज पाहून तिने त्याला आसन दिले व म्हणाली महाराज तुम्ही माझ्या मुलाला येथे आणले त्याबद्दल मी आभार मानते आता आपण कोण कोठून आला ते सांगा तेव्हा तिचा सद्भाव पाहून तो म्हणाला हे सती मी विप्रवेशातील सूर्य आहे आणि भरतरी हे माझेच पुत्र आहेत यांचा जन्म अलौकिक आहे तुझे भाग्य थोर म्हणूनच तुला यांचा लाभ झाला आता यांचा नीट सांभाळ कर त्यानंतर त्याने निज रूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले आणि भरतरींच्या रूपाने द्रुमिल नारायणांनी कसा अवतार घेतला ती समग्र हकीकत सांगितली मग तिचे तो अंतर्धान पावला भरतरींची माहिती मिळाल्यामुळे रेणुकेला खूप आनंद झाला होता थोड्या वेळाने जयसिंग परत आल्यावर तिने त्याला सर्व वृत्तांत सांगितला तो ऐकून तोही आनंदला आता त्या दोघांच्या मनातील त्यांच्या जन्मदात्यांविषयीच्या सर्व शंका फुटल्या होत्या ते सोळा वर्षांचे झाले तेव्हा त्या ते दाम्पत्याच्या मनात माळवा देशातील आपल्या गावी परत जावे आणि भरतरींचे लग्न करून सून आणि मुलासह त्यांनी काशी सोडून माळव्याची वाट धरली काही दिवसांनी एका अरण्यातून जात असताना चोरांच्या टोळीने त्यांना गाठले त्यांच्याजवळची सर्व चीज वस्तू लुटली आणि जयसिंगाला ठार मारून ते पसार झाले ते पाहून रेणुकेस मोठा धक्का बसला शोक अनावरून होऊन तिनेही प्राण सोडला आपल्या माता-पितांचा तो भीषण अंत पाहून भरतरींना अतोनात दुःख झाले त्यांनी दोघांना तेथेच अग्नी दिला आणि आज आपण अनाथ झालो खऱ्या अर्थाने निर्धार निराधार झालो या विचारांनी आक्रोश करू लागले हदबध झालेल्या भरतरींना सारखी आईवडिलांची आठवण येत होती रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते आणि अति प्राण कंठाशी आले होते योगायोगाने त्याच वेळी काही व्यापारी बैलांचा तांडा घेऊन त्या मार्गाने जात होते तेथे थंड झालेल्या चितेपाशी बसलेल्या भरतरीना पाहून ते थांबले त्यांनी त्याची विचारपूस केली तेव्हा त्यांच्यावर गुदरलेला प्रसंग ऐकून त्या सर्वांचे हृदय त्यांनी त्यांचे सांत्वन केले त्यांना अनेक प्रकारे समजावले व त्यांचे मन वळवून आपल्या मुक्कामी नेले तेथे खाऊ पिऊ घातले आणि सहानुभूतीपूर्वक त्यांची काळजी घेऊ लागले त्यांच्या संगतीत राहिल्याने त्यांचे दुःख थोडे हलके झाले ते व्यापाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करू लागले त्यांचा चुनचुनितपणा आणि उद्योगी स्वभाव यामुळे ते सर्वांचे आवडते झाले त्यांना ते त्यांच्यातीलच एक वाटू लागले त्यांनी गावोगावी धान्याची खरेदी केली आणि अवंती नगरीकडे निघाले अध्याय चोवीसावा समाप्त श्री नवनाथ कथासार यातील चोवीसावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे बालहत्या दोष नाहीसे होऊन आपली मुले सुखी होतील नवनाथ कथा सर यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद